आज बुधवार आठ मे दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मला अद्याप तुम्हाला पुष्कळ गोष्टी सांगावयाच्या आहेत, परंतु आताच तुमच्याने त्या सोसवणार नाहीत. तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हास कळवील. तो माझा गौरव करील, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हास कळवील. जे काही पित्याचे आहे ते सर्व माझे आहे. म्हणून मी म्हणालो की जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हास कळवील. चिंतन. आपल्याला नेहमी सांगितलेलं जातं की ख्रिस्ती असणं म्हणजे मिशनरी असणं. ख्रिस्त सभा कशासाठी आहे? तर ती प्रभू येशूचे शुभवर्तमान घोषित करण्यासाठी आहे. हे सत्य आजपर्यंत आपल्याला शिकवलेलं आहे. संत पौल व मिशन कार्याने झपाटलेला असल्याने त्याने एक प्रकारची दिशा ख्रिस्त सभेला दिली. सुवार्ता प्रचारासाठी तो अथेन्स येथील अत्यंत विचारवंतांच्या देशातील अरियपगाच्या लहानशा शहरात आला. अरियपग याचा अर्थ म्हणजे युद्धामध्ये मदत करणाऱ्या दैवतांची टेकडी. ज्या प्रश्नांची उत्तरे लोकांना सुटत नव्हती तेव्हा ते अनेक दैवदैवतांकडे वळायचे. अशा टेकडीवर बुद्धिमान वडील मंडळी राहायची. तिथं विचारवंतांच्या परिषदा भरायच्या. शिक्षण, तत्त्वज्ञान व धर्म अशा तीन विषयांवर चर्चा व्हायची. अशा ठिकाणी पौल त्यांना समजेल, त्यांच्या विचारांना पटेल अशा प्रकारे बोलला. त्यांच्याशी वाद न घालता बारकाईने निरीक्षण करीत त्याने त्यांचे प्रथम ऐकून घेतले व त्यानंतर त्याने त्यांना सुवार्ता सांगितली. त्यामधील सहा मुद्दे आपण आपल्या चिंतनासाठी घेऊया. पहिला मुद्दा म्हणजे ते ज्या दैवदैवतांवर विश्वास ठेवत होते त्याविषयी स्वतःच्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्याने बराच वेळ घेऊन त्यामध्ये रस घेतला व बारकाईने अभ्यास केला.
दुसऱ्या मुद्द्यात त्याने खऱ्या व एकाच देवाची ओळख करून दिली, ती अशी: देव स्वर्गाचा आणि पृथ्वीचा प्रभू आहे. तो सर्वांना जीवन आणि प्राण देतो. देवाने माणसाची निर्मिती केली आहे, कोणी दैवताने नाही. तिसऱ्या मुद्द्यात तो सांगतो की माणसाने देवाचा शोध करायचा, कारण देव जिवंत आहे. चौथ्या मुद्द्यात तो आशा देतो की परमेश्वर कुणापासून दूर नाही. प्रत्येक माणूस त्याच्या ठाई जगतो, वागतो व अस्तित्वात आहे. पाचव्या मुद्द्यात तो मार्गदर्शन करतो की आपल्या प्रत्येकाच्या जीवनात देवाने ठरवलेली एक दिशा आहे. त्या दिशेने सर्वांचा प्रवास होत असतो. आणि शेवटच्या मुद्द्यात तो विश्वासाचे खरे रहस्य उलगडतो, ते म्हणजे प्रभू येशूचे झालेले पुनरुत्थान. या मुद्द्यांनंतर ते मात्र नाराज झाले व गोंधळले. त्यानंतर काहींनी तेथून पल काढला, तर काहींनी पौलला चिकटून राहून विश्वास ठेवला. पौलला सत्याचा पवित्र आत्मा मार्गदर्शन करीत होता. आजच्या शुभवर्तमानामध्येही प्रभू येशू आपल्याला पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली त्याची सुवार्ता भ्रष्ट होण्यापासून वाचवण्यासाठी सत्याच्या आत्म्याची हमी देतो.